नमस्ते सर्वांना, Food and mood with Samu या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे ओल्या खोबऱ्याची वडी. तर बघू शकतात मस्त असं आपण ओल्या खोबऱ्यापासून खोबरच्या वड्या इथे बनवलेल्या आहेत. तर बघा मस्त अशी ही खोबरवडी आपली बनलेली आहे. एकदम साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे. तर इथे मी घेतलेलं आहे ओलं खोबरं. तुमच्याकडे ओलं नसेल तर तुम्ही सुकं खोबरंसुद्धा यामध्ये वापरू शकतात. तर इथे मी ओल्या खोबऱ्याला आता किसणीद्वारे याला बारीक करून घेणार आहे. याचा किससुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहे. मार्केटमध्ये बारीक खोबरंसुद्धा आपल्याला किसून मिळ मिळतं. तर इथे मी बघू शकतात मस्त असं खोबरं हे किसणीद्वारे बारीक केलेलं आहे. मिक्सरमध्ये सुद्धा काढू शकतात, पण मिक्सरमध्ये जेवढं बारीक होईल तेवढं होणार नाही. तर मस्तपैकी इथं आपण खोबरं आता बारीक करून घेतलेलं आहे. आता मी इथं पॅनमध्ये तूप घेत आहे. तुमचं खोबऱ्याचं जेवढं प्र साय हे आहे त्या प्रकारे तुम्ही इथं तूप वापरू शकतात. तर इथं मी चार पाच चमचे हे तुपाचे घेतलेले आहेत. यामध्ये मी काजू बदाम वगैरे घातलेलं आहे. तर त्याला मस्त भाजून घेऊन मी इथं आता ओलं खोबऱ्याचा किस जे आपण करून घेतलेला आहे तो मी इथं टाकत आहे. तर आता या ओल्या खोबऱ्याला मस्तपैकी आपल्याला भा परतून घ्यायचं आहे. लालसर आणि तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला याला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं मी ओलं खोबरं तुपामध्ये टाकलेले आहे आणि आता याला मस्त तांबूस कलर येईपर्यंत मी भाजून घेणार आहे. कारण भाजल्यामुळे याची चव ही एकदम सुंदर अशी होते. तर मस्तपैकी इथं मी भाजून घेतलेलं आहे. इथं आपलं खोबरं भाजत आहे तोपर्यंत मी इथं विलायची टाक टाकणार आहे. तर विलायची मी इथं मिक्सरमधून काढत आहे. तुम्ही जर हाताने विलायची बारीक केली तर जेवढी बारीक होणार नाही, परंतु मिक्सरमधून जर आपण त्याच्यासोबत साखरेसोबत काढली तर एकदम विलायची ही बारीक होती. आणि ही एकदम आजची खास टीप आहे. जर विलायची बारीक काढायची असेल तर त्यामध्ये थोडीशी साखर घाला आणि साखर घालून विलायची बारीक करायची आहे. जर तुम्ही साखर विदाऊट साखरेची काढली तर विलायची तेवढी बारीक नाही होणार, पण साखर टाकून जर काढली तर विलायची ही एकदम बारीक होती. तर बघू शकतात इथं आपण खोबऱ्यासाठी आपण विलायची काढून घेतलेली आहे. मस्त अशी बारीक झालेली आहे बघा. आणि साखर पण अशी पिठी साखर होऊन त्यामध्ये विलायची ही व्यवस्थित अशी मिक्स होते. तर इथं आपण जी खोबरं भाजायला घेतलेलं होतं तर त्यामध्ये मी आता ही विलायचीची पूड टाकलेली आहे. मस्त आता एकदा याला आपण परतून घेऊया. इथे मी खोबरं मस्तपैकी असं परतून घेत आहे.
विलायची ही पूर्ण आपल्याला या किसमध्ये मिक्स झाली पाहिजे. बघू शकता मस्त असा आपल्या खोबऱ्याला तांबूस असा कलर आलेला आहे. हे बघा मस्त असं वास पण एकदम सुंदर असा येत आहे. मस्त हे आपलं खोबरं हे भाजून आता रेडी झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकल्या टाकायचं आहे साखर. तुमच्या ज्याप्रमाणे खोबऱ्याचा किस याचं प्रमाण आहे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये साखर टाकू शकतात. तर इथं मी एक वाटीला थोडी कमी अशा प्रमाणात साखर घेतलेली आहे आणि ते मी साखर आतमध्ये टाकून घेतली आहे. आता व्यवस्थित साखर याला यामध्ये टाकून याला मिक्स करायचं आहे या खोबर किसाला. हे बघू शकतात मस्त असं मी यामध्ये मिक्स केलेलं आहे. मस्त अशी साखर आता आपली यामध्ये मिक्स झालेली आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते जेणेकरून साखर ही चांगल्या प्रकारे आतमध्ये मुरून जाते. हे बघू शकतात मस्त असं साखर आपलं यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स होते. तुम्हाला जर दूध ह्याच्याऐवजी पाण्याऐवजी तुम्ही यामध्ये दुधाचासुद्धा वापर करू शकता. तर बघू शकतात आपले मिश्रण मस्तपैकी असं बनलेलं आहे. तर आता एका परातीला मी इथं तूप लावून घेत आहे जेणेकरून आपण जी वडी टाकणार आहे ती याला चिटकणार नाही. आणि आता आता आपण जे मिश्रण बनवलेलं आहे ते यामध्ये व्यवस्थित टाकून याला आता आपण पसरून घेऊया. जास्त गरम असेल तर तुम्ही याला पाण्याचा हातसुद्धा लावू शकतात, कारण साखरेमुळे हे मिश्रण जास्त हे तापलेलं असते आणि त्यामुळे पाण्याचा हात लावून मी ते याला मस्त व्यवस्थित पसरून घेत आहे. ते बघू शकतात मस्त असं खोबरवड्याचं मिश्रण आपण इथं बनवून घेऊन आता याच्या मस्त अशा वड्या आपण बनवणार आहेत. मेन म्हणजे सांगायचं झालं तर कोकणातला असा हा आवडता सर्वांचा आवडता हा पदार्थ आहे. ओल्या खोबऱ्यापासून कोकणामध्ये खूप छान प्रकारे याच्या वड्या बनवल्या जातात. तुमच्याकडे जर केळीचं पान असेल तर त्यावरसुद्धा तुम्ही थापून ह्या वड्या मस्त बनवून घेऊ शकतात. तर इथे मस्तपैकी आपण इथं बनलेलं आहे, बघू शकतात. जर तुम्हाला हे थोडंसं पातळ वाटत असेल तर तुम्ही याला फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. जर तुमचं मिश्रण जर थोडंसं पातळ झाले असेल तर बघा इथं मस्तपैकी आपल्या खोबरवड्या बनवून रेडी झालेल्या आहेत. मस्त अशी ही खोबरवडी बनलेली आहे. एकदम साधी आणि सोपी अशी ही रेसिपी आहे. आणि मेन म्हणजे आपल्याला जर खोबरं घरी असेल तर प्रसादाचं वगैरे फोडलेलं तर ते वायासुद्धा जाणार नाही. आणि अशा सुंदर सुंदर रेसिपी आपण माझ्या Food and mood with samu या यूट्यूब चॅनलला बघू शकतात. तर मस्त अशी आपली आजची ही सुंदर अशी रेसिपी बनलेली आहे.